हे आंदोलन सध्या चर्चेत आहे. राज्यात सत्तेच्या रंगमंचावर एक आगळं वेगळं दृश्य पाहायला मिळतंय. भ्रष्टाचाराचे आरोप, ईडी आणि इन्कम टॅक्सच्या चौकशा झालेले नेते भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये प्रवेश करताच पवित्र होतात अशी टीका विरोधक वारंवार करत असताना आता खुद्द भाजपचेच निष्ठावंत कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेत. भाजपच्या सोलापूर जिल्हा कार्यालयाबाहेर जुन्या कार्यकर्त्यांनी एक वेगळं धरणे आंदोलन सुरू केलंय. मागणी एकच, कलंकित आणि भ्रष्टाचारी नेत्यांना भाजपत प्रवेश देऊ नका. बॅनर लावून झेंडे घेऊन हे कार्यकर्ते आंदोलनात बसलेत. भाजपच्या अंतर्गत निष्ठावंतांना अन्याय झाल्याची भावना दिवसेंदिवस वाढतीये. आम्ही वर्षानुवर्ष निष्ठेनं काम केलं, पण बाहेरून आलेल्या आरोपित नेत्यांना पदं आणि सन्मान मिळतात असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनीही यापूर्वी अनेकदा टीका केली होती की अनेक कलंकित नेते भाजपत येऊन पवित्र होतात, त्यामुळं आता पक्षातील कार्यकर्त्यांचाच संयम सुटल्याचं दिसतंय. दरम्यान या आंदोलनावर शिवसेना ठाकरे गटचे सोलापूर जिल्हा प्रमुख अतुल भवर यांनी भाजपला जोरदार टोला लगावलाय. ते म्हणाले, काय दिवस आलेत पहा, भाजपचेच कार्यकर्ते आता भाजप कार्यालयासमोर आंदोलन करतायत. कलंकित आणि भ्रष्ट लोकांना पक्षात घेऊ नका असं हे लोक म्हणतायत. पण मी या जुन्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो, तुमचा भाजप आता पूर्वीसारखा राहिला नाही. आता या भाजपवाल्यांना स्वतःची पोरं नाहीत म्हणून इतर पक्षातील पोरं विकत घेतायत. जुन्या भाजपच्या कार्यकर्त्यांचं काम आता फक्त सतरंजा उचलणं एवढंच उरलंय. भाजपतील निष्ठावंत कार्यकर्त्यांचा हा उद्रेक आता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वापर्यंत पोहोचतो का आणि त्यावर काही निर्णय घेतला जातो का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. राजकीय पातळीवर मात्र या घटनेनं एकच संदेश दिला, भाजपच्या वॉशिंग मशीनची चर्चा आता घराघरात पोहोचली आहे आणि ती यावेळी घरच्यांनीच सुरू केली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.